मित्र हो, चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. क्रांती आणि प्रतिक्रांती, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भाग-18. हिंदू समाज व्यवस्थेतील एकंदर कार्यपद्धती ही गुंतागुंतीची असली तरी वरवर पाहणाऱ्यालाही तीत रीतीभाती आढळून येतात. एक, सती पतीच्या चितेवर पत्नीने जाळून घेणे. दोन, सक्तीचे वैधव्य, विधवेला पुनर्विवाह करू न देणे. तीन, बालविवाह. याबरोबरच संन्यासाचा गौरव, विधुराने संन्यास घ्यावा अशी प्रेरणा देण्याचा प्रयत्न हाही एक मार्ग आहे, पण तो पुरुषाच्या मानसिक अवस्थेवर अवलंबून आहे. माझ्या माहितीप्रमाणे या रीतींचे मूळ काय याचे शास्त्रीय उत्तर अजून कोणी दिले नाही. या प्रथांना मान का होता यासंबंधी खूप तत्त्वज्ञान सांगितले गेले आहे. CFA K. Kumaraswamy, सती पौरात्य स्त्रीचे संरक्षण, British Sociological Review volume number 4, 1913 यामध्ये, कारण पती आणि पत्नी यांच्यातील शरीर यांच्या आत्मा यांच्या अभंग ऐक्याचे प्रतीक आहे. उमेने सांगितल्याप्रमाणे तो पत्नीत्वाचा आदर्श आहे. ती म्हणते, पतीबाबत भक्ती हा स्त्रीचा उद्गार काढते, तू जर समाधानी नसशील तर मला स्वर्गाचीही इच्छा नाही. सक्तीच्या वैधव्याला प्रतिष्ठा कशी मिळाली हे मला माहीत नाही किंवा सक्तीच्या वैधव्याचा कुणी गौरव केला याची नोंद नाही. परंतु कितीही तरीही या प्रथेला असंख्य लोक चिकटून आहेत. डॉक्टर केतकरांनी बालविवाहाची माहिती अशी सांगितली आहे. ते म्हणतात, निष्ठावान पुरुष वा स्त्री यांनी जिच्याबरोबर व ज्याच्याबरोबर त्यांचा सहयोग होतो त्याखेरीज इतर पुरुषावर प्रेम करू नये. ही शुद्धता केवळ विवाहानंतरची नाही तर विवाहापूर्वीची आहे, कारण चारित्र्याचा आणि पावित्र्याचा तो खरा आदर्श आहे. ज्याच्याशी विवाह होतो त्या पुरुषावाचून इतर माणसाबाबत प्रेम वाटणाऱ्या कोणत्याही कुमारिकेला शुद्ध म्हणता येणार नाही. कोणत्याही पुरुषाशी विवाह होणार हे तिला माहीत नसल्याने तिने विवाहापूर्वी कोणत्याही पुरुषावर प्रेम करता कामा नये.
तिने तसे केले तर ते पाप आहे. त्यामुळे तिच्यात वैश्विक जाणीव निर्माण होण्यापूर्वीच तिने कोणावर प्रेम केले पाहिजे हे तिला कळले पाहिजे, म्हणून बालविवाह केला पाहिजे. हे उच्च उदात्त भाषेतील चतुर तत्त्वज्ञान या प्रश्नांचा गौरव का करावा हे सांगते, परंतु त्यांची अंमलबजावणी का होत होती हे सांगत नाही. माझ्या मते या प्रथांची अंमलबजावणी होत होती म्हणूनच त्यांचा गौरव केला गेला. एखादी गोष्ट घडणे हे महत्त्वाचे असते आणि मग त्या कृतीची न्यायता सांगणारे तत्त्वज्ञान त्याच्याभोवती निर्माण होते. 18व्या शतकातील व्यक्तिवादाच्या उगमाशी ज्याचा परिचय आहे त्याला माझे विधान पटेल. याबरोबर या प्रथांचे उदात्तीकरण केले गेले याचे कारण या प्रथांचे उदात्तीकरण करण्याची या प्रथांना गरज होती. या प्रथांची गरज काय होती या प्रश्नांचे उत्तर जातीच्या रचनेसाठी या प्रथा आवश्यक होत्या आणि या प्रथा लोकप्रिय करण्यासाठी त्यांच्या समर्थनार्थ तत्त्वज्ञानही आवश्यक होते. या प्रथा इतक्या घृणास्पद आणि सर्वसाधारण माणसाला धक्का देणाऱ्या होत्या की त्यांच्यावर औषधी गोळ्यावर असते तर गोड आवरण चढविणे आवश्यक होते. वास्तवात या प्रथा साधनांच्या स्वरूपात होत्या, परंतु ध्येय म्हणून त्यांना समाजात ठेवण्यात आले. त्यामुळे या प्रथांच्या परिणामाबाबत आपण आंधळे राहू नये, अज्ञानी राहू नये. या साधनांना आदर्श म्हणून समाजापुढे ठेवणे त्याची चांगल्या प्रकारे अंमलबजावणी होण्यासाठी आवश्यक होते असे आपण म्हणू. साधनांना साध्य म्हणून पुढे ठेवल्याने त्याचे खरे स्वरूप लपले जाते. याखेरीज इतर काही नुकसान होत नाही. वस्तुतः साधन म्हणूनही त्यांचे खरे स्वरूप नष्ट होत नाही. सर्व मांजरांना कुत्रे कुत्रा म्हणावे असा आपण कायदा करू शकतो, परंतु त्यामुळे त्यांचे स्वभाव वा स्वरूप बदलत नाही. मांजराचे कुत्रे होत नाही याप्रमाणे साधनांना साध्य म्हटल्याने त्याचे स्वरूप पालटत नाही. सक्तीचे वैधव्य आणि बालविवाह या प्रथा मूलतः जादा पुरुष आणि जादा स्त्री यांची समस्या सोडविण्यासाठी व जाती अंतर्गत विवाह होण्यासाठी साधने म्हणून वापरली गेली. हे मी मानलेले मत योग्य आहे. जाती अंतर्गत विवाहाशिवाय जात टिकत नाही आणि या प्रथाशिवाय जाती अंतर्गत विवाह यशस्वी होत नाही. माझ्या मताप्रमाणे बालविवाह, सक्तीचे वैधव्य आणि सती या ब्राह्मणशाहीने आंतरजातीय विवाहावर बंदी घालून निर्माण केलेल्या प्रथा जातीव्यवस्थेचा आधार म्हणून अंमलात आणल्या गेल्या. आंतरजातीय विवाह थांबविणे कठीण होते. प्रेमासाठी गरज म्हणून जातीबाहेर विवाह करून जातीच्या बाहेर लोक जाण्याचा संभव होता. ते टाळण्यासाठी ब्राह्मणशाहीने सर्व साधने वापरून निरनिराळ्या जातीतील आंतरजातीय विवाह टाळायचे होते व त्यासाठी सर्व साधनांचा वापर केला हे संशयातीत आहे.
ब्राह्मणशाहीच्या या इच्छेने दुसरे उदाहरण मनूने जातीबाह्य करण्यासंबंधी जे नियम केले आहेत ते पुढीलप्रमाणे आहेत. मनु म्हणतो की ज्याला जातीने वाळीत टाकले आहे त्याला जातीबाह्य समजावे. मनूच्या मताप्रमाणे जातीबाहेर असलेला माणूस हा प्रत्यक्ष मेलेला आहे असे समजून त्याच्याशी वागावे. अशा माणसाची उत्तरक्रिया करावी असे सांगून जातीबाह्य माणसाच्या उत्तरक्रियेची पद्धती त्याने सांगितलेली आहे. श्लोक क्रमांक 11.183. जातीबाह्य केलेल्या माणसाच्या सपिंडांनी आणि सामनोदकांनी तो मृत असल्याप्रमाणे त्याला पाण्याचे अर्घ्य गावबाहेर अशुभ दिवशी संध्याकाळी त्याचे नातलग, पुरोहित आणि शिक्षकासमोर द्यावे. 11.184. स्त्री गुलामाने त्याच्या नावाने पाण्याने भरलेले भांडे पायाने सांडावे. माणूस मेल्यानंतर ते तसे करतात. त्यानंतर त्याचे सपिंड आणि समानोदक एक दिवस आणि एक रात्र सुतक पाळतील. मात्र मनूने जातीबाहेर असणाऱ्यांना प्रायश्चित्त देऊन पुन्हा जातीत परतण्यास मुभा दिली आहे. हे खालील नियमावरून स्पष्ट होईल. 11.187. त्याने प्रायश्चित्त घेतल्यानंतर ते पवित्र तीर्थस्थानी त्याच्याबरोबर स्नान करतील आणि पाण्याने भरलेले नवे पात्र फेकून देतील. 11.188. तो पाण्याने भरलेले भांडे पाण्यात टाकील, घरात प्रवेश करील आणि पूर्वीप्रमाणे आपल्या नातलगाबाबत आपले कर्तव्य करतील. 11.189. जातीबाह्य असलेल्या स्त्रीच्या बाबतीतही ते हाच नियम पाळतील, पण कपडे, अन्न व पाणी त्यांना देण्यात येईल आणि ते कुटुंब तिथे राहत असेल त्यांच्याजवळ राहतील. परंतु जातीबाह्य माणसाला जर पश्चाताप झाला नसेल तर त्याला मनूने शिक्षा सांगितली आहे. मनू त्यांना कुटुंबाच्या घरी राहण्यास प्रतिबंध करतो. मनू म्हणतो, श्लोक क्रमांक 11.189, त्यांना कुटुंबातील जातीबाह्य सदस्यांना कपडे, अन्न, पाणी व पेय देण्यात येईल व ते कुटुंबाच्या घराच्या शेजारी राहतील. 3.92. गृहस्थाने कुत्रे, जातीबाह्य चांडाळ, पापाची शिक्षा म्हणून रोगग्रस्त असलेले कावळे, जीवजंतू यांच्यासाठी जमिनीवर हलक्या हाताने अन्न ठेवावे. जातीबाह्य माणसाबरोबर सामाजिक संबंध ठेवणे हे पाप असल्याचे मनु सांगतो. तो स्नातकांना इशारा देतो. श्लोक 4.29. जातीबाह्य माणसाबरोबर राहू नका. 4.213. जातीबाह्य माणसाने दिलेले अन्न खाऊ नका. गृहस्थासाठी मनु सांगतो. श्लोक 3.151. गृहस्थाने त्यांना श्राद्धाला बोलवू नये.
3.157. जो माणूस आपल्या आईवडिलांना विसरतो, पुरेशा कारणाशिवाय शिक्षकाला विसरतो, जो वेदांच्या वा विवाहाच्या द्वारा जातीबाह्यांशी मैत्री करतो, त्याच्यावर जातीबाह्य संबंध ठेवल्याच्या गुन्ह्याबद्दल सामाजिक बहिष्कार टाकावा. श्लोक क्रमांक 11.181. जो जातीबाह्य माणसाबरोबर एक वर्ष संबंध ठेवतो त्याला स्वतःला जातीबाहेर टाकावे. यज्ञात, वेदपठणात वा इतर संबंध जातीबाह्यांशी ठेवल्यामुळे माणूस आपल्या जातीला मुकतोच, परंतु त्याने जातीबाह्य माणसाबरोबर एकाच वाहनातून, एकाच आसनावर व एकाच ठिकाणी अन्न घेतल्यानेही तो दोषी ठरतो. श्लोक क्रमांक 11.182. जो जातीबाह्य माणसाशी संबंध ठेवतो त्याने प्रायचित्त म्हणून दोषमुक्त होण्यासाठी पापी माणसाला सांगितलेले प्रायचित्त घ्यावे. जातीबाहेर टाकलेला जो माणूस जातींची पर्वा करणार नाही आणि जातीबाहेर राहणे पत्करेल त्याचे पुढील जन्मात काय होईल ते मनूने सांगितले आहे. 7.60. ज्याने जातीबाह्य माणसाशी संबंध ठेवला असा माणूस पुढील जन्मी ब्रह्मराक्षस होईल. मनू जातीबाह्य माणसांना एवढ्यावर सोडण्यास तयार नव्हता. त्याने त्याच्याविरुद्ध आणखी काही शिक्षा सांगितल्या, त्या अत्यंत तीव्र स्वरूपाच्या होत्या. जातीबाहेर टाकलेल्या माणसासाठी मनूने खालील शिक्षा सांगितल्या आहेत. 3.150. जे ब्राह्मण जातीबाह्य असतील, नास्तिक असतील, ते ईश्वराला आणि मृतात्म्यांना आहुती देण्यास अपात्र आहेत. 9.201. जातीबाह्य माणसाला वारस म्हणून संपत्तीचा वारसा मिळत नाही. 11.185. माणसाला जातीबाहेर टाकल्यानंतर म्हणजे जातीबाह्यतेच्या माणसाचे संस्कार केल्यानंतर त्याच्याशी कोणी संवाद करू नये, त्याच्याबरोबर बसू नये, त्याला वारसाचा हिस्सा देऊ नये व माणसा माणसाशी असलेले संबंध त्याच्याशी ठेवू नये. 11.186. जर जातीबाहेर टाकलेल्या सर्वात वडील तोच असेल तर वडील भावाचे त्याचे हक्क स्थगित करण्यात येतील. तसेच वडील मुलगा म्हणून मिळणारा जादा वाटा त्याला मिळणार नाही. त्याच्याऐवजी त्याचा धाकटा भाऊ तो जर जातीतील सर्व नियम नीट पाळत असेल तर त्याच्या वडील भावाचा वाटा मिळू शकेल. जातीबाह्य माणसाबाबत मनूचा कायदा हा असा आहे, त्याच्याबाबत शिक्षा ह्या अत्यंत कठोर आहेत हे स्पष्ट आहे.
त्याला सर्व सामाजिक संबंधापासून तोडण्यात येते. सर्व प्रकारच्या सार्वजनिक समारंभातून त्याला वगळण्यात येते. कोणत्याही अधिकारास तो पात्र नसतो. तसेच त्याला मालमत्तेचा वारसाही मिळत नाही. या सर्व शिक्षामुळे जातीबाह्य माणूस हा मेल्यासारखा असतो. खरे तर मनु त्याला मेलेलाच समजतो आणि मृतात्म्यांना ज्या आहुती देतो त्या त्याच्या नावाने दिल्या जातात. जातीबाह्य माणसाशी जो संबंध ठेवतो त्यालाही मनूने अशाच प्रकारची एकाकीपणाची आणि अपमानास्पद वागणूक सांगितली आहे. या शिक्षा केवळ जातीबाह्य पुरुषापुरत्या मर्यादित नाही, जातीबाह्य माणसापुरत्याच नाहीत किंवा त्या केवळ पुरुषापुरत्याच मर्यादित नाही. जातीबाह्य व्यक्तिविरोधी कायदा हा स्त्री आणि पुरुषांना सारखाच आहे. इतकेच नव्हे तर त्यांची संततीही या शिक्षेला पात्र ठरते. मित्र हो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट व शेअर करून या सामाजिक चळवळीच्या उपक्रमामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.